आमच्या येथे स्वस्त दरामध्ये रांगोळी काढून मिळेल. अत्यंत उत्तम दर्जाची अशी रांगोळी. कार्य तुमचे, कला आमची, या हेतूतून साध्य झालेले आमचे लोभाजी नरवाडे चांगल्या प्रकारे रांगोळी काढताना दिसत आहेत. बघूयात आपल्या कलेतून
ते काय सादर करतात?
कशाची निर्मिती करतात आणि काय सादर करतात. आता लागलीच साडे दहा वाजता, दहा वाजता त्यांचा पेपर आहे, तरी पण एका जिद्दीने आणि चिकाटीने रांगोळी काढताना दिसत आहेत.
न थांबता न थकता.
सकाळच्या थंडीमध्ये कडकडाटीतून, एवढ्या कडकडाटीतून तुम्ही आमच्या कार्यासाठी आलेत त्याबद्दल पहिल्यांदा तुमचे आभार. अरे पडलं भाऊ.
कुठून पडलाय?
हे तुषार पाटील आमचे सगळ्यांच कारभार पाहणारे नेते.
नेते, भावी आमदार.
आयफोन काढा एकदा बाहेर, आयफोन काढा एकदा, एकदा एकदा काढतील थोड्या वेळात, थांबा.
यामुळे.
गुलाबी कलर लोबाजीनी नाही, जांभळा कलर काढलेला आहे. वा लोबाजी वा, तुमच्या या कलाकृतीस शंभर तोफांची सलामी. अशीच कला सादर करीत राहिली तुम्ही तर एक दिवस नक्कीच तुमचं पण लग्न होईल. वा लोबाजी वा, बस झालं लोबाजी.